शेवटी लालू सापडला आणि आता नखरे करतोय तो फार. खूप नाटकं चालली आहेत त्याची. अजूनही तो असा बावरलेला आणि घाबरलेलाच आहे. असो, आता मी त्याला घेऊन चाललेली आहे. उप्स, खूप अथक प्रयत्नाने मला तो भेटलेला आहे. सो अशा पद्धतीने लालू आता सोसायटीत आलेला आहे आणि मी त्याला आता रिलीज करत आहे. आणि आता त्याची मर्जी, त्याने कुठेही जावं त्याच्या मर्जीनुसार. बस माझ्या डोक्यावरती एक पाप राहिलं होतं की माझ्या हातून हा लालू हरवला होता. सो आता तो परत त्याच्या सोसायटीत आलेला आहे. आणि हे नट्टू पण कालपासून बिचारी उपाशी होती, कालपासून नाही, परवापासून, कारण ह्या दोघांना एकमेकांची सवय होती. आणि अजूनही तो बावरलेला गांगरलेला असाच आहे, पण सावरेल तो लवकर. लालू, खाना चाहिए तेरे को? हा लालू, पोट बघा हो, माझ्या पोराचं पोट बघा कसं गेलं आतमध्ये. पण तरीसुद्धा मी त्याला ज्या दिवशी तो हरवला ना त्या दिवशी मी त्याला सकाळी म्हणजे खायला दिलं होतं. आणि काल पण मी त्याला दुपारी जेव्हा गेली होती आणायला तेव्हा दुपारी त्याला खायला दिलं होतं आणि जातानासुद्धा रात्रीसाठी त्याला खाऊ ठेवून गेली होती. त्याच्यामुळे तसा उपाशी तो नाही आहे, पण आज सकाळपासून त्याला काहीच मिळालं नाही ना खायला. सो आता मी येते घेऊन घरातून त्याच्यासाठी खाणं, मग तो खाईल आणि करेल आराम. चला, तिथे मी आवाज देऊन देऊन थकले होते आणि आता बघा हा इथे माझ्या मागे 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 लागलाय. भूक लागली ना तर त्याला. हां, आता हाच जर त्याने काल हे केलं असतं असं तर माझ्या हातात अलगद आला असता ना. एवढे त्रास झाले नसते 2 दिवस, जो काही त्याने त्रास काढला असेल तिकडे तो. हां, आणि आता बघा, आता माझ्या मागून वरती पण आला. आणि ही बिचारी नट्टू ती पण त्याच्यामुळे ना थोडीशी आवरलेलीच होती. पाणी बघा हो पावसाचं कसं येऊन सगळं खाण झालंय. चलो भाई साहब, चलो आ जाओ. हां, नुसतं नाचव नाचव नाचवलं आणि रेबीची 4 इंजेक्शन मला घ्यायला लावलेत आता ह्याने. ह्याच्यामुळे खूप त्रास होतो त्या इंजेक्शनचा बाबा, मला तर जाम त्रास व्हायला लागला आहे. पासून दोघांनाही काही नाही खायला मिळालं ना. हिला घातलं होतं पण हिने नाही खाल्लं, मग ते हिरूने खाल्लं. बघा कसा खातोय हावरा. हावरा कसं म्हणू ग, बिचारं माझं पोरगं भुकेलं होतं. काल ठेवून गेलेलं त्याने रात्री खाल्लं असेल किंवा मी गेल्या गेल्यानंतर ना लगेच येऊन खाल्लं असेल. चला, तो आला, माझा जीव भांड्यात पडला.